एकनाथ शिंदेच्या लाडक्या बहिणी मंत्रालयाकडे निघाल्या पायी, सातारा जिल्ह्यातील कुसगावात क्रेशर खडीमशीन विरोधात महिलांचा आक्रोश. साताऱ्यातील वाई तालुक्यातील कुसगाव, एकसर पार्टेवाडी, विहाळी, बोरीव या गावांच्या डोंगरात खडी मशीन सुरू करण्यात आली असून शासनाचे नियम धाब्यावर बसवून खडी मशीनला परवानगी देण्यात आली होती. त्याविरोधात गावकरी आणि महिलांनी तीन वर्ष लढा दिला, पण सर्वच स्तरावर त्यांच्या हाती निराशाच आल्याने चालत मंत्रालयात जाऊन न्याय मागण्याचा निर्णय गावकऱ्यांनी घेतला आहे. हा लॉंग मार्च रायगडात पोहोचला असून खोपोलीत आल्यावर आंदोलनातील महिलांनी पत्रकार परिषद घेऊन त्यांच्यावर झालेला अन्याय तसेच स्थानिक आमदार तथा राज्याचे मदत आणि पुनर्वसन मंत्री मकरंद पाटील यांच्यावर आरोप केले. बारा दिवस सातारच्या वाई तालुक्यातून शेकडो महिला चालत निघाल्या असताना शासन आणि प्रशासन कोणतीच दखल घेत नसल्यामुळे या महिलांनी सरकारविरोधात खेद व्यक्त केला आहे. संदीप ओव्हाळ, sanwadmarathilive, Khopoli.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्त निवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.